माध्यमातून आपल्याला असलेला विकास या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झाला. जवळपास अठराशे कोटी रुपये या स्मार्ट सिटीतनं मंजूर होत असताना सोलापूरला समांतर जलवाहिनी असेल, ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांचा मंदिराचा तलाव परिसर सुशोभीकरण असेल, भारतरत्न इंदिरा गांधी पार्क स्टेडियमचं सुशोभीकरण असेल, वीर सावरकर जलतरण तलावाचं सुशोभीकरण असेल, होम मैदान, रंगभवन, स्मार्ट मॉडेलचा रस्ता, स्ट्रीट बाजार, राणी लक्ष्मीबाई मंडई, त्याचबरोबर रेल्वे स्टेशनचं काम असेल व संपूर्ण शहरामध्ये विशेषतः हद्दवाढ भागासह ज्या ठिकाणी पिवळ्या मर्क्युरी लाईट्स होत्या त्या लाईट्स बदलून स्मार्ट एलईडी लाईट्स बसवण्याचं काम सुद्धा या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालं. शहरातल्या एबीडी भागामध्ये सगळे अंतर्गत ड्रेनेज रस्ते असतील, पाईपलाईन असतील, कॉन्क्रीटचे कामं असतील, ही सगळी कामं सुद्धा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पूर्ण झाली. एवढा मोठा कामकाज या स्मार्ट सिटीतनं या सोलापूरला मिळाल्यानंतर सुद्धा आज विरोधक या स्मार्ट सिटीकडे द्वेषाने पाहतात. त्यांना तसं वाटणं वावं नाही, कारण का त्यांनी शहरासाठी काय चांगलं केलंय हे सांगण्याकडे त्यांच्याकडे काही नसल्यामुळं ते सातत्याने ऐंशी टक्के नव्वद टक्के चांगले झालेले कामं त्याचं कौतुक करण्यापेक्षा दहा टक्के कुठल्या तरी नजर चुकीने राहिलेल्या कामाकडून लोकांसमोर मांडून द्वेष पसरवण्याचं काम करतात. वास्तविकता प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, प्रत्येक राज्यकर्त्याने आपण केलेला विकास डोळ्यासमोर मांडला पाहिजे, परंतु ते काम विरोधी पक्षाकडनं होताना दिसत नाही. आज भारतीय जनता पार्टी सोलापूर महानगरपालिकेसाठी मिशन पंच्याहत्तर म्हणून मागच्या सहा महिन्यापासून काम करतोय. मला शहर भारतीय जनता पार्टीचं मनापासून कौतुक करायचं आहे की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं कामकाज करताय आणि तुमच्या कामाची धडकी विरोधकांना बसलेली आहे. म्हणून पाच पक्ष सोलापूर शहरात एकत्र येऊन सुद्धा, मनसेसारखा पक्ष सोबत येऊन सुद्धा ह्या महाविकास आघाडीला एकशे दोन उमेदवार सुद्धा मिळालेले नाही. नव्वद उमेदवार त्यांना शहरात देताना त्यांची दमछाक झालेली आहे. हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी शहर कार्यकारिणीचं यश आहे, ज्या माध्यमातून भाजप सोलापूर शहरात काम करत आहे, भाजपचे तिन्ही आमदार काम करतायत. आणि मला खास करून कौतुक वाटतं की पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब ज्यावेळी सोलापूरला आपल्याला लाभले, मागच्या वर्षभरापर्यंत आपल्याला अपेक्षित असलेली सगळी कामं या वर्षभरात त्यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. मी ज्यावेळेस आमदार झालो, पहिल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सोलापूरच्या पाणी पुरवठ्याच्या प्रश्नावरती बोललो, त्यावेळेस समांतर पाईपलाईनसाठी एकोणनव्वद कोटी रुपये मिळणं अपेक्षित होतं.
मुख्यमंत्री साहेबांना विनंती केली. त्यांच्या पहिल्या हंड्रेड डेजच्या प्रोग्राममध्ये त्यांनी एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करून दिले. आज समांतर जलवाहिनी पूर्ण झालेली आहे. परंतु आमदार म्हणून काम करत असताना काही तांत्रिक अडचणी माझ्यासमोर लक्षात आल्या की समांतर पाईपलाईन जरी पूर्ण झाली असेल तर आपण फक्त शहरातल्या एबीडी एरियामध्ये रोज पाणी पुरवठा देऊ शकतो, परंतु आपला हद्दवाढ भाग असेल, शहराचा मध्यम भाग असेल, ह्यांना जर रोज पाणी पुरवठा द्यायचा असेल तर आठशे ब्याण्णव कोटी रुपयाची पाण्याची योजना मंजूर करून घेऊन शहरात काही अतिरिक्त पाईपलाईन, काही पाण्याच्या टाक्या बांधणं गरजेचं आहे. ही बाब पालकमंत्री साहेबांनी व मी जवळपास मार्च महिन्यातच त्यांना सांगितलं आणि पाल मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला आठशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्याचा शब्द दिला. आणि मला अभिमान आहे की सर्व भाजपच्या लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केल्यामुळं या पाणी पुरवठ्याच्या योजनाचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे. आज मी अनेक सभांमध्ये तुम्हाला सांगतोय की आपण काही करून शहराला रोज पाणी पुरवठा करणार आहोत. आज ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचा विकास होणं अपेक्षित होतं. ज्या अपेक्षेने सिद्धेश्वर देवस्थानचा विकास होतोय, आपल्या अडुसष्ट लिंगांचं सुद्धा सुशोभीकरण, नूतनीकरण होण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांना जवळपास सहा कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मागितला आणि त्यालाही त्यांनी पाच कोटी रुपये निधी देण्याची तत्परता मंजुरी दिली आणि त्यातले दोन कोटी रुपये आपल्याला प्रथम टप्प्यात मंजूर झालेले आहेत. आपल्या यात्रेनंतर या अडुसष्ट लिंगांचं सुशोभीकरण या सुद्धा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधान भवन बांधण्याची अनेक वर्षाची आपली मागणी होती, तेही काम आपण मुख्यमंत्री साहेबांकडनं, विशेषतः मंगलप्रसाद प्रभात लोढा साहेबांकडनं या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. त्याही भवनाचं काम येणाऱ्या काळात आपण निश्चितच सुरू करणार आहोत. सोलापूर शहराला विशेषतः तरुणांना अनेक वर्ष अपेक्षित होतं की सोलापुरातनं विमानसेवा सुरू झाली पाहिजे. हे विमानसेवा सुरू करण्यासाठी अनेक वर्ष भाजपच्या आमदारांनी प्रयत्न केला, सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलं. मी देखील आमदार झाल्यानंतर सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, आम्ही असेल, पालकमंत्री महोदय असतील, हे सातत्यानं मुरलीधरांना मोहोळ असतील, मुख्यमंत्री साहेबांकडनं पाठपुरावा करून या विमानसेवाला देखील सुरुवात केला. हे करत असताना काँग्रेस पक्षाच्या विद्यमान खासदारांनी वारंवार या विकास कामांना अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. एकीकडे भाजपचे लोकप्रतिनिधी विकासाची गॅरंटी देतात. महाराष्ट्रातली पहिली घटना आहे की महापालिकेच्या हद्दीमध्ये उद्योग विभाग इतक्या मोठ्या प्रमाणात निधी देऊन आपल्या कामगारांच्या व उद्योजकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे. विमानसेवा सुरू झाल्यानंतर ना अनेक वर्ष आपली सगळ्यांची अपेक्षा होती की I T park सुद्धा सुरू झालं पाहिजे. मुख्यमंत्र्यांसमोर झालेल्या बैठकीला मी एप्रिल महिन्यातच मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की साहेब, या ठिकाणी सोलापूर शहराला I T park होण्याची गरज आहे आणि जवळपास जुलै महिन्यात या संदर्भातलं पत्र लिहिलं होतं आणि मुख्यमंत्री साहेब सोलापूरला आले आणि त्यांनी एक सकारात्मक आपल्याला प्रतिसाद दिला की आपण येणाऱ्या काळात I T park चालू करूया. आणि मला अभिमान वाटतो की देवाभाऊ जे जे बोलतात ते शंभर टक्के करतात आणि देवाभाऊंनी ह्या सोलापूरच्या I T पार्कला सुद्धा मंजुरी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळात निश्चितच सोलापूरचा I T park सुद्धा या ठिकाणी होणार आहे. I T park आल्यानंतर ना सोलापूरला मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. आज आपले जे लोक बेंगलोरला, हैदराबादला, अन्य ठिकाणी जातात कामाला, त्यांना सोलापुरात स्वतःच्या हक्काचं काम मिळणार आहे. अक्कलकोट रोडच्या अर्बन स्ट्रीट मल्टी पार्कचं काम सुद्धा आपण भाजप सरकारच्या वतीने केलेलं आहे. पाकणी येथील जलशुद्धीकरण केंद्राची जी जागा वन विभागाकडे अडकली होती, त्या जागेचा सुद्धा पाठपुरावा करून जवळपास सोलापूर महानगरपालिकेचे नऊ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी वाचवून घेतलेले आहेत. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय या ठिकाणी आधुनिक पद्धतीचं एम आर I machine मिळावं याच्यासाठी चौदा कोटी रुपयाचा निधी आपण महाराष्ट्र शासनाकडनं या ठिकाणी मंजूर करून घेतोय. ही सगळी कामं मला वाटतं फक्त आणि फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या इच्छाशक्तीमुळे या ठिकाणी शक्य होत आहे. सोलापूर शहर हे तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर या सगळ्या धार्मिक पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रातनं, देशातनं या ठिकाणी सगळे लोक दर्शनाला येतात, परंतु दर्शनाच्या नंतर सोलापुरात जायचं कुठं, काय बाबी पाहायचं म्हणले तर आपल्याकडे काही सांगता येत नाही. म्हणून माझ्या मतदारसंघातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय जे केंद्राच्या काही त्रुटीमुळे बंद पडलं होतं, ते एकवीस कोटी रुपयाचं त्या ठिकाणी डी पी आर मंजूर करून त्याला प्रथम टप्प्यात साठ कोटी रुपयाचा निधी देऊन त्याचंही काम आज या ठिकाणी प्रत्यक्ष सुरू आहे. येणाऱ्या वर्षभरात हे प्राणी संग्रहालय नागरिकांसाठी खुलं होईल आणि फक्त सोलापूर नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोकांना सुद्धा या ठिकाणी मनोरंजनाचा, त्या सगळ्या प्राणी संग्रहालयाचा त्यांना लाभ मिळेल. सोलापूर स्मार्ट सिटी अंतर्गत झालेल्या श्री सिद्धेश्वर ॲडव्हेंचर पार्क हे अतिशय चांगलं झालेलं पार्क होतं, परंतु काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी असल्यामुळे ते अनेक होतं. त्याच्यावेळी तोडगा काढून आज तो ॲडव्हेंचर पार्क आपण लोकांसाठी खुलं आहे. एक चांगलं माध्यम सोलापुरातील लोकांना मिळालेलं आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभामध्ये बहुतांश झोपडपट्ट्या आहेत, विशेषतः एकशे तीन झोपडपट्ट्या आहेत, त्यापैकी एकावन्न झोपडपट्ट्या या सरकारी मालमत्तेच्या आहेत. आणि मुख्यमंत्री साहेबांकडे पाठपुरावा करतोय की ह्या सगळ्यांचं सुद्धा रेनगरच्या धर्तीवरती विकसित करणं गरजेचं आहे. या कामगारांना आहे त्या ठिकाणी घरं देणं गरजेचं आहे आणि हे देण्यासाठी या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास एस आर I scheme अंतर्गत करावं यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. स्वतः पालकमंत्र्यांनी सुद्धा या, या, यामध्ये लक्ष घातलेलं आहे.
पाच मिनिटात येणार आहे म्हणले ना? सिद्धेश्वरला पाया पडून बाहेर ये.
सोलापूर महानगरपालिकेचं भाजपचं सरकार आल्यानंतर दोन हजार सतरा साली शहरातले सगळे सार्वजनिक शौचालय केंद्राच्या स्वच्छ भारत स्कीमकडनं विकसित करण्यात आले होते, परंतु आज आठ नऊ वर्ष या शौचालयांच्या दुरुस्तीला होऊन झालेले आहे. आज पुन्हा पहिल्यासारखी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती गंभीर आहे. रोजच्या आमच्या श्रमिक वर्ग, आमच्या माता भगिनी शौचालयाच्या त्रासाला त्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी ह्या शौचालयांना पालकमंत्री महोदयांनी जवळपास दहा कोटी रुपयाचा निधी मंजूर केलाय आणि आज अनेक शौचालयांचं काम या ठिकाणी प्रत्यक्षात सुरुवात आहे. येणाऱ्या काळात सेटलमेंट भागातल्या भटक्या विमुक्त जमातीमधील जे चाळीस हजार घरकुलांची मागणी आपल्या प्रभागातील मतदारसंघातील लोकांची आहे तेही पूर्ण करण्यात घेण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू, हाही विश्वास मी आपल्याला देता देतोय. रोड, रस्ते, ड्रेनेज, लाईट, दिवाबत्ती, पाणी या सगळ्या गोष्टी तर नगरसेवक महानगरपालिका करतील, परंतु आता त्याच्याही पलीकडे जाऊन विशेषतः हद्दवाढ भागामध्ये प्रत्येक प्रभागात एक चांगलं सुसज्ज क्रीडांगण, एक चांगला बगीचा, हे सगळं विशेषतः हद्दवाढ भागाला डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न आपलं भाजप सरकार करेल, हा विश्वास मी आपल्याला या माध्यमातून देतो. शहरात अनेक ई टॉयलेट या ठिकाणी झाल्या, परंतु त्या ई टॉयलेटच्या धर्तीवरती महिलांसाठी विशेष सोय होणं गरजेचं आहे. महिलांसाठी पिंक टॉयलेटची संकल्पना डोळ्यांमध्ये आणून प्रत्येक प्रभागात किमान एक चांगल्या धर्तीवरती पिंक टॉयलेट या ठिकाणी बांधण्याचा आमचा प्रामाणिक संकल्प या ठिकाणी आहे. ही सगळे कामं मी आपल्याला आश्वासित करतो की आम्ही सातत्याने पाठपुरावा करून आपल्याला अपेक्षित असलेली सगळी कामे आपण करून घेऊ. मी भारतीय जनता पार्टीचा आमदार झाल्यानंतर मला विशेषतः मुख्यमंत्री साहेबांचं आणि पालकमंत्री साहेबांचा आभार मानायचा आहे की आपण माझ्या शहर मध्य विधानसभेला एका वर्षामध्ये एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी आपल्या मध्य विधानसभेला दिलेला आहात आणि इतका मोठा निधी मिळाल्यामुळेच आज आपण शहर मध्यच्या अनेक भागामध्ये निधीतून या ठिकाणी कामं करू शकतोय. परंतु मी पुन्हा आज या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगणार आहे, मला जबाबदारीनिशी बोलावंसं वाटतं की सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे शाप आहे, हे मी सातत्याने प्रचारात सुद्धा बोललेलो आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय, पालकमंत्री काम करतायत, मुख्यमंत्री महोदय आमच्या पाठीशी आहेत आणि मला विश्वास आहे की सोलापूरला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतील. म्हणून मी अनेक सभांमध्ये जबाबदारीने सांगतोय की आठशे ब्याण्णव कोटी रुपयाची योजना मंजूर करून घेऊन या शहराला रोज परमेश्वराला साक्षी ठेवून आज पुन्हा आपल्याला जबाबदारी देतोय. अनेकांनी म्हणलं हे निवडणुकीला बोलतोय, निवडणुकीचा स्टंट आहे, हा निवडणुकीची वेळ मारून घेण्यासाठी बोलतोय, परंतु माझा अभ्यास करा, या वर्षभरात मी काय आपल्याला कधी बोललो नाही, कधी कोणाला माहिती नाही, परंतु हा व्यासपीठ आहे, या व्यासपीठावर बोलावं असं वाटतं. मागच्या तीन महिन्यापासून मी माझ्या डोळ्याला फेटा बांधून घेत नाही. मी संकल्प केलाय जोपर्यंत आमच्या महिलांना रोज पाणी पुरवठा देणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा सत्कार मी स्वीकारणार नाही. मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या कामासाठी, तुमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी प्रामाणिकपणे काम करेल हा विश्वास देतोय. मी मोठं बोलत नाहीये, माझ्या प्रभाग सातच्या जनतेला विचारा. मी दोन हजार बारा साली ज्या प्रभागात नगरसेवक झालो तिथं खूप पाण्याची टंचाई होती. जवळपास सत्तर टक्के काम त्या ठिकाणी पाण्याचं केलं, म्हणून मला शहरातील लोक पाणीदार नगरसेवक म्हणायचे आणि हे काम मी करू शकलो, त्या कामाचा अनुभव माझ्याकडे आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांवरती माझा विश्वास आहे की ते जे बोलतात आणि ते करतात. एकीकडे मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहेत. तर मतदार बंधूंनो, तुम्हाला ठरवायचं आहे, जे काम करताय त्या काम करणाऱ्याच्या पाठीशी राहायचंय की जे काम न करता तीन महिन्यातनं सहा महिन्यातनं एखाद्या दिवशी सोलापुरात यायचं, एखाद्या तालुक्यात यायचं, एखाद्या दहा लाख रुपयाचं सभागृहाचं उद्घाटन करायचं आणि बोलायचं कोणावरती तर मोदीजींच्या वरती बोलायचं. अशा फक्त गप्पा मारणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहायचं का जो प्रत्यक्ष विकास करतोय? एवढा सगळा विकास मी माझ्या भाषणामध्ये सांगितलाय, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीने केलंय. आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहावा. तुमचा भाऊ म्हणून प्रत्येक प्रभागातलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझा असेल. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांना सोबत घेऊन त्यांच्या माध्यमातून ही कामं करून देण्याची जबाबदारी माझी असेल, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. आज लाडकी बहीण योजना अनेक महिलांना अपेक्षित असलेली जिव्हाळ्याची ही लाडकी बहीण योजना आहे. ज्यावेळेस मला आठवत आहे आमच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी ही योजना जाहीर झाली, त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक, हेच महाविकास आघाडीचे लोक सांगायचे की ही फसवी योजना आहे, ही योजना सुरू होणार नाही, या योजनेचे पैसे भरणार नाही. ज्यावेळेस पैसे जमा झाले त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक सांगायला लागले की विधानसभेच्या नंतर ही योजना बंद होणार आहे. आज जवळपास वर्षापेक्षा जास्त कालावधी या योजनेला झाला. योजना चालू होऊन दीड वर्ष झाली, पण ही योजना आजही सुरू आहे. मी जबाबदारीने सांगेल, तुमचा भाऊ म्हणून सांगेल, ही योजना जोपर्यंत मुख्यमंत्री देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही, ही योजना चालूच राहणार. मी या सभेच्या माध्यमातून सगळ्या बहिणींना विनंती करतो की आपण ज्याप्रमाणे भाजपाचे आमदार निवडले त्याचप्रमाणे आपण उद्याच्या महापालिकेमध्ये आपल्या प्रभागातील चारही उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करून भाजपच्या उमेदवारांना निवडून द्या आणि आपल्या भाजपच्या उमेदवारांना महापालिकेत पाठवा. मिशन पंच्याहत्तर प्लस ही भाजपाची जी संकल्पना आहे ती पूर्ण करताना शतप्रतिशत भाजपा या दिशेने आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा. आम्ही सगळे आमदार पालकमंत्री महोदयांसमवेत मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरू की या लाडक्या बहिणींना पंधराशे नाही एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजे, याच्यासाठीचा आग्रह सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात धरू आणि तोही विश्वास तुम्हाला या माध्यमातून पूर्ण करून देऊ. या कामगारांच्या ज्या चाळीच्या व्यथा आहेत, वास्तविकता पाहता कामगारांच्या चाळी या ब्रिटिशकालीन चाळी आहेत. आज या चाळींना शंभर शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. काही चाळी ह्या दोन मजली आहेत, त्या कधीही कुठल्याही परिस्थितीत पडू शकतात. या चाळींचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे, परंतु या विकास कामांना अडचण ठरते तर बी टू म्हणजे सत्ता प्रकार ब. आपल्यापैकी अनेकांना वाटतं की बी टू म्हणजे काय, सत्ता प्रकार ब म्हणजे काय, तर आपल्या मालकीची असलेली जागा आज सरकारचा कायदा चुकीच्या पद्धतीने लागल्यामुळं या जमिनी विकता येत नाही. या जमिनीचा पुनर्विकास करताना बांधकाम परवानगी सुद्धा मिळायची बंद झालेली आहे. बांधकाम परवानगी मिळत असल्यामुळं त्या ठिकाणी घरं बांधता येत नाही आहे. आता हा प्रश्न आताच कसा काय गंभीर झाला असं आपल्याला वाटेल, परंतु देश स्वतंत्र झाल्यापासून जवळपास दोन हजार वीस पर्यंत या जागेची खरेदी विक्री सुरू होती. या जागेचे बांधकाम परमिशन मिळायचे, परंतु ज्यावेळेस राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारने चुकीच्या पद्धतीने धोरण अनुभव अंमलात आणलं आणि त्याच्यामुळं या सगळ्या चाळींच्या सोसायटीच्या बांधकाम परवानगी सुद्धा बंद झाल्या, याच्या खरेदी विक्री सुद्धा बंद झाल्या. ह्या सगळ्या चुका महाविकास आघाडीने केलेला आहे आणि ते दुरुस्त करण्याचं काम भाजप सरकार करत आहे. तर तुम्ही ठरवलं पाहिजे की ज्यांनी चुका केल्या आहेत त्यांच्या पाठीशी राहणार आहात की जे काम आपल्याला कायद्यात दुरुस्ती करून देत आहे त्यांच्यासोबत तुम्ही करणार आहात. तर ही सगळी कामं पूर्ण करणाऱ्या भाजप सरकारसोबत आपण करावं अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. जी जी कामं आज या ठिकाणी मी सांगितले ती सगळी आपल्या माध्यमातून पूर्ण होतील. आपल्याला आणखीही काय कामं अपेक्षित असेल ती तुम्ही निश्चित आम्हाला सांगा. ती सगळी कामं येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज माझ्या शहर मध्य विधानसभेमध्ये जवळपास बारा प्रभाग येतात, काही प्रभाग पूर्ण प्रमाणात आहेत, काही निम्म्या प्रमाणात आहेत. या सगळ्या प्रभागात एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला आहे. वर्षभरात त्या प्रभागामध्ये काही कामं सुरूही झालेली आहेत, काही कामं आचारसंहितेनंतर सुरू होणार आहे. पण प्रत्येक प्रभागाचा स्वतंत्र असा कार्य अहवाल मी तयार केलेला आहे की उद्याच्या दोन तीन दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे मी माझ्या केलेला कामाचा आरसा सगळ्या लाडक्या बहिणींनी उभं राहावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेच्या शुभेच्छा देतो. मतदानाचा दिवस हा यात्रेचा आहे. धर्म कर्तव्य पूर्ण करताना राष्ट्र कर्तव्य पूर्ण करण्यात मागं राहायचं नाही आहे. धर्माचं पालन करताना राष्ट्रहित पण डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना मतदानाचं कर्तव्य सुद्धा पूर्ण करायचं आहे. ते तुम्ही कराल ही अपेक्षा आपल्याकडनं बाळगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सभेला खऱ्या अर्थानं एक ताकद देणाऱ्या मनोगताच्या माध्यमातून देवेंद्र दादा कोठे यांनी या सभेप्रसंगी आपल्या सर्वांशी संवाद साधला आणि यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मगाशी सोलापूरच्या ग्रामदैवत असलेल्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले होते आणि तिथून या कार्यक्रमाला येण्यासाठी निघालेले आहेत. फक्त दोनच मिनिटामध्ये त्यांचं आगमन या मंचावरती होते आणि आजच्या या सभेला आपण सुरुवात करतोय. आताच या मंचावरती उपस्थित असलेले सोलापूर शहर उत्तरचे आमदार सन्माननीय विजयकुमारजी देशमुख साहेबांचं मी सन्मानपूर्वक स्वागत करते आणि विधान परिषदेचे माजी सदस्य, माजी आमदार सन्माननीय प्रशांतरावजी परिचारक साहेबांचंही आगमन इथं झालेलं आहे. मी त्यांचंही या प्रसंगी स्वागत करते. या निमित्ताने उपस्थित असलेल्या सगळ्याच मंचावरील मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या वतीनं स्वागत करताना सगळ्यांना एक विनंती आहे, इकडे महिला मंडळी उठलेली दिसतात, तुम्ही बसा. पाणी तुमच्या जागेवर दिलं जाईल, कुणी सुद्धा जागा सोडायची नाही, जागेवर बसा. पाण्याची व्यवस्था तिकडे केलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब.